जागतिक एड्स दिन हा 1 ते 15 डिसेंबर या कालावधीत साजरा केला जातो. या निमित्ताने जगभर विविध एड्स जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आज अमरावती येथे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीने एड्स जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात झाली. यावर्षी जागतिक एड्स पंधरवाड्याचे "टेक the right path" हे घोषवाक्य आहे. यावेळी एड्स आजाराविषयी बचाव व जनजागृती करण्यासाठी शपथ घेतली.
जगणाऱ्या व्यक्तीची काळजी घेऊ, त्यांना मदतीचा हात देऊ.
रॅलीमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज, जिल्हा स्त्री रुग्णालय, विविध महाविद्यालयाचे विद्यार्थी, परिचारिका व विविध सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला. जागतिक एड्स पंधरवाड्यानिमित्ताने जिल्हाभर शाळा महाविद्यालयांमध्ये जनजागृतीपर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
आणि 1 डिसेंबरला दरवर्षी जागतिक एड्स दिवस साजरा केला जात आहे आणि त्यानिमित्ताने आजच्या दिवशी तुम्ही लोकांमार्फत, जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागामार्फत आज इथे अवेअरनेस रॅली काढण्यात येत आहे. आणि आज खूप गर्दी मला दिसत आहे, तर याचा अर्थ आहे की खूप लोकांनी याचा सहभाग घेतलेला आहे. जे शाळेचे आणि कॉलेजचे मुलं आहेत ते तो आहे. त्या व्यतिरिक्त जे NGOs आहे याच्यात काम करतात त्यांना सुद्धा सहभाग घेतला आहे. आणि विशेष करून जे आरोग्य विभाग आहे, एआरव्हीच्या पूर्ण टीम आहे, सौंदर साहेब आणि ट्रेनिंग सेंटरचे सगळे जे नर्सेस आहेत आणि जे सगळं आरोग्य विभाग आहे ते त्यांचा आज इथे समावेश दिसत आहे. आणि तसंच हार्डवर्क सुद्धा एड्स जनजागृती आणि त्याची प्रिव्हेन्शन आणि क्युअरमध्ये सुद्धा दिसलेला आहे. त्याच्याच तुम्ही लोकांची मेहनतचा अर्थ आहे की तर वर्षानुवर्ष जे एड्सचे प्रमाण आहे किंवा केसेस आहे ते सुद्धा कमी होत आहे. 1990sमध्ये किंवा अर्ली 2000मध्ये खूप केसेस व्हायचे, लेकिन त्याच्यानंतर अवेअरनेस खूप करण्यात आली तुम्ही लोकांमार्फत, ज्याचे NGOचा मोठा एक सहभाग होता आणि ऑब्व्हियसली आरोग्य विभागाने तो ह्याच्यात सतत जनजागृती केलीच आहे. जनजागृती झाली, अवेअरनेस झाली आणि तसंच जे क्युअरचे मेथड्स होते किंवा जे ट्रीटमेंट होतात त्याच्यात सुद्धा बऱ्यापैकी इम्प्रूव्हमेंट झालेला आहे. त्याच्यात रिझल्ट आहे की आता दरवर्षी एड्सचे केसेस कमी होत आहेत. आपला उद्देश तर तसा झिरो केसेस ठीक करणे आहे, लेकिन तरी जस्ट झिरो केसेस शक नाही आहे, तरी सध्याची थीम आहे "Take the right path", that is we all should focus on, that is what we should make the people aware of. So सर्वांना हेच मला आवाहन करायचं आहे की आतापर्यंत जे तुम्ही लोकांनी काम केलेलं आहे जे टीम म्हणून, ते कंटिन्यू ठेवा, अवेअरनेस करत राहा आणि एन्शुअर करा की जे कोणतेही एड्सचं पेशंट आहे त्याला प्रॉपर ट्रीटमेंट मिळाला पाहिजे.